प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव माननीय मोहन वनखंडे यांनी झंझावती दौरा सुरू केला आहे. नुकतेच मिरज तालुक्यातील शिपूर येथे गणेश मंडळांना भेटी दिल्या. यावेळी शिपूर येथील शिवक्रांती तरुण मंडळ, शिपूर कॉर्नर कट्टा ग्रुप, संत रोहिदास मित्र मंडळ शिपूर, ओम गणेश मित्र मंडळ शिपूर, तिसरी आघाडी मित्र मंडळ शिपूर, बाल गणेश मंडळ शिपूर, माऊली मित्र मंडळ शिपूर आदी मंडळांच्या गणेश मूर्तींना भेट देऊन आरती केली. तसेच सर्वत्र भरभराट होऊ दे बाप्पा, तुमचे असेच आशीर्वाद आम्हा सर्वांवर कायम राहू देत, अशी प्रार्थना यावेळी मोहन वनखंडे सर यांनी केली. या प्रसंगी शिवक्रांती तरुण मंडळ अध्यक्ष जयदीप देसाई, कॉर्नर कट्टा ग्रुप अध्यक्ष रणजित सूर्यवंशी, संत रोहिदास मित्र मंडळ अध्यक्ष नितीन शिंदे, ओम गणेश मित्र मंडळ अध्यक्ष संपत पवार, तानाजी कोष्टी, तिसरी आघाडी मित्रमंडळ अध्यक्ष अवधूत देसाई, बाल गणेश मंडळ अध्यक्ष सुरेखा विनायक बाबर, माऊली मित्रमंडळ अध्यक्ष सुमित सूर्यवंशी, संजय देसाई, सुशील देसाई, भरत देसाई, बाळासाहेब सूर्यवंशी, रणजित देसाई, नितीन शिंदे, तानाजी कोष्टी, अमर सूर्यवंशी, दत्तात्रय सूर्यवंशी, रवी देसाई, अमोल खांडे, पंकज सूर्यवंशी, मधुकर देसाई आदी मान्यवर उपस्थित होते.